नमस्कार, मी पंजाब डख. 23, 24, 25, 26, 27 तारखेपर्यंत धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, लासूर, त्याच्यानंतर शिर्डी, कोपरगाव, त्याच्यानंतर इकडं संगमनेर तालुका, त्याच्यानंतर इकडं राहुरी तालुक्यामध्ये, त्याच्यानंतर इकडं 2 तालुक्यात, म्हणजे ज्या भागात पाऊस पडलेला नाही तिकडं देखील पाऊस पडणार आहे. विदर्भात देखील तुम्हाला सांगतो 6 आणि 5 11 जिल्ह्यामध्ये 27 तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. म्हणजे ह्या 7 दिवसामध्ये 26 तारखेपर्यंत सगळीकडे पाऊस पडून जाईल आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे, दररोज वेगवेगळा भाग घेत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर पाहू शकता हे पाऊस सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे. बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, सगळीकडे जवळपास हा पाऊस सुरू झालेला आहे. आणि राज्याला आणखी शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये 23, 24, 25, 26 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, कोणाचं पीक जाणार नाही, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे पाऊस एक आमच्या ह्या परभणी जिल्ह्यामधला हे पाऊस लाईव्ह आहे आणि लाईव्ह दाखवत आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला अंदाज देत आहे. तर राज्यात सांगायचं झालं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस कमी होता, तर काल धाराशिवकडे गेलो होतो, तर तिथल्या शेतकऱ्याला तिथं आनंदाची बातमी दिली. त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील गेलो होतो, कडाष्टीकडं, तिकडे देखील सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये देखील पाऊस येणार आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस चालू आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस चालू आहे. परभणी जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू आहे, 12 तास झाले सारखा पाऊस चालू आहे. हिंगोलीकडे देखील पाऊस चालू आहे. त्याच्यानंतर यवतमाळ म्हणजे बुलढाण्याकडे देखील पाऊस, जालन्यात देखील पाऊस चालू आहे. आणि हे आमच्या बघा परभणी जिल्ह्यामध्ये इतका पाऊस चालू आहे, जालनाकडे चालू आहे, तर पूर आलाय नदीला, तर हे तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे.